श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
साडीच्या झोपाळ्यात 10 वर्षांच्या मुलाचा गुदमरून मृत्यू. जत : खलाटी, तालुका जत येथील शिंदे वस्ती येथे पाहुण्यांकडे आलेला मुलगा कैवल्य संतोष देशमुख, वय 10 वर्ष, राहणार झुरेवाडी, कवठे महांकाळ याने साडीच्या झोपाळ्यास गोल फिरवून गुदमरून मयत झाल्याची घटना घडलेली आहे. ही घटना शुक्रवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. त्याच्यावर जत येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. त्याच्या पश्चात त्याची आई, वडील आणि दोन लहान भाऊ असा त्याचा परिवार असून तो इयत्ता चौथीमध्ये शिकत होता.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.